ते मायनॉरिटी सुरक्षा महासंघ अध्यक्ष मी स्वतः पुणे शहर तोसिफ अब्बास शेख. पुणे शहरातले एकशे पासष्ट जागा आम्ही निवडणूक लढवणार आहे आणि सत्तर आमचे इच्छुक उमेदवार जोरदारपणे काम करत आहे पुणे शहरात आणि त्यांना आम्ही दंड ताकद देण्याचं फुल तयारी म्हणजे प्रयत्न करू. आणि आता पुणे शहरात आगामी निवडणूक लागल्यामुळं ह्याच्यात काँग्रेस पक्ष झालं, बी जे पी झालं आणि जा जास्त जे मोठे पक्ष आहे ते सामान्य कार्यकर्त्याला न्याय देत नाही आहे. तर मोठे जे पण मोठे जे उमेदवार त्यांच्याकडून धनदाकट रक्कम घेऊन हे त्यांना उमेदवारी देतात. पण आम्ही आमच्याकडं असं काय अजेंडा नाही आहे की आम्ही स सर्वसामान्यकडून पैसे घेणार वगैरे नाही. आम्ही सर्वसामान्य कार्यकर्त्याला न्याय देऊन इलेक्शन लढवायचा प्रयत्न आहे चालू आहे आणि जोरात आम्ही करणार आहे.
अजेंडा काय असणार आहे?
आमचा अजेंडा आहे की पुणेकरांना हे ट्रॅफिक समस्या आहे, गुन्हेगारी आणि परत पाणी, अन्न, वस्त्र निवारा हे सगळं आम्ही जोरात करायचा प्रयत्न करत आहे. नंतर प्रत्येक बिल्डर येणार आहे झोपडपट्टीमध्ये, तर झोपडपट्टीमध्ये बिल्डर आला तर प्रत्येक घरात तीन चार फॅमिली असते आणि त्यांना प्रत्येक घराला एक एक तरी घर भेटायला पाहिजे की दोन भाऊ आहे, चार भाऊ आहे. आम्ही सगळे म्हणजे जेवढी पण फॅमिली असेल सगळ्यांना घर द्यायचा प्रयत्न आहे जोरदारपणे करणार आहे. तर इच्छुक उमेदवार आतापर्यंत जोरदार पुणे शहरात काम चालू आहे आणि प्रत्येक विधानसभामध्ये आमचे उमेदवार निवडून येतील आणि याचा प्रयत्न आम्ही जोरदारपणे करू.
तुम्ही सर्व धर्मीय उमेदवार देणार का?
सर्व धर्मीय देणार आहे, दलित, मुस्लिम, ख्रिश्चन, हिंदू सगळे सगळे मिळून आम्ही हे मायनॉरिटीज पक्ष आहे. भारतीय मायनॉरिटीज सुरक्षा महासंघ म्हणजे हे अल्पसंख्याकांचा पक्ष आहे आणि सगळ्यांना घेऊन काम करणार आहे.